निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
महादेव बुक ॲप या अनधिकृत ऑनलाईन गेमिंग ॲपद्वारे चालू असलेल्या सट्टेबाजीवर कारवाई करत लॅपटॉप, मोबाईल व इतर साहित्य असा एकूण 62,74,500 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून 93 इसम ताब्यात घेतलेत. स्थानिक गुन्हे शाखा व नारायणगाव पोलिसांनी ही मोठी दमदार कारवाई केली आहे. नारायणगाव शहरातील व्हिजन गॅलेक्सी कॉम्प्लेक्समधील तीन मजली इमारतीत स्थानिक गुन्हे शाखेकडून छापा टाकून कारवाई करण्यात आली आहे. छापा कारवाई दरम्यान एकूण 96 इसम हे लॅपटॉप, मोबाईल व इतर साहित्याच्या मदतीनं अनधिकृत ऑनलाईन महादेव बुक ॲपद्वारे ऑनलाईन गेमिंगमध्ये सट्टेबाजी करत असताना मिळून आलेत. सदर इमारतीचे संपूर्ण तीन मजले भाडेतत्वावर घेऊन इमारतीतील तिसऱ्या मजल्यावर अनधिकृतपणे महादेव बुक ॲपद्वारे ऑनलाईन पैसे घेऊन सट्टेबाजी खेळवत असताना एकूण 96 इसम मिळून आलेले आहेत. त्यांच्या ताब्यातून सट्टेबाजीकरिता आवश्यक असणाऱ्या साहित्यासह एकूण 62,74,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. या प्रकरणी आता नारायणगाव पोलीस स्टेशन येथे भारतीय दंडविधान कलम 420, 464, 465, 467, 468, 471, महाराष्ट्र जुगार कायदा कलम 4(5), माहिती तंत्रज्ञान माहिती अधिनियम 66C प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक Rahul Gawade, police sub inspector Pradeep Chaudhari, Abhijit Sawant, Dasharath Chinchkar, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस अंमलदार महेश बनकर, महेश थिगळे, अतुल डेरे, दीपक साबळे, इक्रम तापकीर, दत्ता तांबे, हेमंत विरोळे आदींनी केली आहे. Rajsatta News bureau, Narayangaon.
Sakur येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.